हाय फ्रेंड्स, तुम्हा सर्वांचं मी तनुजा माझ्या नवीन एका ब्लॉगमध्ये खूप खूप स्वागत करते. आणि माझ्या चॅनलचं नाव आहे Tanu and Tiru all videos. तुम्हाला यामध्ये सर्व प्रकारचे व्हिडिओ पाहायला मिळतील, त्यानंतर motivational video पाहायला मिळतील, ट्रॅव्हलिंग, ट्रेडिंग, short video खूप छान असे मी माझे नवीन चॅनल सुरू केलेलं आहे. आणि मकर संक्रांतीचा हा पहिला मोठा ब्लॉग होता माझा आणि त्यानंतरच फेस दाखवायला सुरुवात केली. आता इथे सुद्धा मी काय केलं, फेस दाखवणार नाही, थोडंसं दाखवलेलं आहे फक्त. एक ते एक्झिबिशनला आलो होतो आम्ही पाहण्यासाठी. हे एक्झिबिशन भरलेलं आहे पिंपरी चिंचवडमध्ये nigdi pradhikaranमध्ये आकुर्डी येथे. म्हणजे मला पण नीट माहिती नाही आहे, पण nigdi pradhikaranमध्ये हे भरलेलं आहे पिंपरी चिंचवडमध्ये. आकुर्डीमध्ये येते का नाही येते मला माहिती नाही. इथे खूप छान अशा बांगड्या होत्या. एक्झिबिशनमध्ये काय पाहायला मिळतं ते तुम्हाला माहीतच आहे, पण इथे खूप सुंदर सुंदर असे घर सजावटीचे सामान, त्यानंतर असे झुले असतात ना मोठे मोठे, ते पण आले होते, चादरी आल्या होत्या, ड्रेस आले होते, कुर्ती आले होते, खूप छान छान साड्या पण आल्या होत्या. हे बघा किती सुंदर कटपीस आहे इथं. पण इथं मी विचारायला गेले पण इथं काही तो व्यक्ती नव्हताच की त्याला कितीला आहे काय नाही, त्यामुळं काही विचारण्यात आलं नाही. इथं ज्युती होती, ही 400 रुपयाला जोडी मिळत होता. आणि त्यानंतर इथं मिस्टरांनी माझ्या हे मोतीची कुर्ती असते ना, काय कोट असतो ना, तो पाहिलेला आहे आणि त्यांना घ्यायचा होता, पण त्यांच्या काय साईजचं नव्हतं. जे आम्ही पाहत होतो ते होतं खादी टाईपमध्ये आणि त्यांना पाहिजे होतं असं वेगळ्या सुतामध्ये. तर त्यांना एक आवडला होता, पण ते काहीच त्यांना साईज आलाच नाही. त्यांना येतो 38, पण तिथं होते 40-42 असेच होते. त्याला पाहायला लावलं, पण त्यांनी पाहिलं, पण त्या ज्या कपड्यामध्ये त्यांना आवडला होता त्या कपड्यामध्ये काही नव्हतं, त्यामुळे त्यांनी नाही घेतलं. पण त्यांनी ट्राय करून बघितलं, तो खूप मोठा होत होता, 42 होता हा, मग त्यांना नाही येत. बघा खूप सुंदर दिसत होतं, पण त्यांना खूप मोठं होत होतं, त्यामुळे त्यांनी घेतलं नाही, कॅन्सल केलं. आणि मग आम्ही पुढं गेलो. इथे बघा इतके छोटे छोटे बारीक साईजमध्ये ना साड्या होत्या, खूपच सुंदर साड्या अशा होत्या. पण तो कितीला म्हणत होता, 1200 रुपयाला एक पीस. माझ्या मिस्टरांनी म्हणले इतकी छोटी, तुम्हाला आवाज मी त्यामध्ये चालू करते, बघा तुम्ही. तर माझे व्हिडिओ कसे वाटतात काही नाही. मी नवीन एक प्रयत्न केलेला आहे, चॅनल सुरू केलेला आहे. ही पण बनारसी साड्या आहेत, ही बनारसी साड्या पण खूप महाग असतात, 1600 1700 म्हणत होते. हे पण खूपच महाग होते. मला वाटलं तसं महाग होतं, महाग असतं नाही होतं, मला तर माहिती नाही. मी सेकंड टाईपमध्ये एक्झिबिशनमध्ये आले होते, त्यावेळेस मी भरपूर काही शॉपिंग केली होती, पण यावेळेस नाही केलेली आहे मी, कारण एकच मी ते ॲपल कट करायचा असतो ना तोच घेतलेला आहे. तर मी तुम्हाला पुढे दाखवणच. इथं खूप छान छान असे क्लिप होते, 10ला एक 10ला एक म्हणत होते आणि बाकीचे काही रेट त्यांचे होतेच, पण इथं एक हेच होतं. त्यानंतर इथे मी कानातले बघितले होते, खूपच सुंदर होते, पण तो 120 रुपयाला म्हणत होता, त्यामुळे मी काही नाही घेतलं.
त्या मानाने मला वाटलं की तुळशीबागेत यापेक्षा स्वस्त मिळेल म्हणून मी काही नाही घेतलं. पुण्यात राहते तर आपण तुळशीबागेत काय मिळते काय नाही मिळत, किती स्वस्त मिळतं हे माहितीच असतं. तर अशा प्रकारे खूप खूप जण गर्दी निम्मे होती. संक्रांतीच्या दिवशी गेलो होतो आपण, पण तो थोडासा लेट झाला आहे ब्लॉग टाकायला. तर तुम्ही पाहू शकता इथं खूप छान छान अशी व्हेरायटी होती, कानातले, त्यानंतर बांगड्या, ड्रेस. त्यानंतर आम्ही पुढं गेलो, इथे त्यांनी पॅन्टी पाहत होते. तर माझ्या चॅनलचे व्हिडिओ तुम्हाला कसे वाटतात आणि short video खूप छान छान टाकलेले आहेत, तुम्ही पाहू शकता. त्यानंतर मकर संक्रांतीचा मोठा ब्लॉग मी टाकलेला आहे, तो पण पहा आणि कमेंट करून नक्की सांगा. माझं इथे मुखवासची व्हेरायटी खूप छान छान होती आणि एक्झिबिशनमध्ये एवढंच असतं की इथे खूप छान छान व्हेरायटी सगळ्या प्रकारच्या असतात, खूपच छान छान. तर इथं पुन्हा एकदा त्यांनी पाहत होते, पण म्हणले राहू दे, इथं पण नसेल. इथे छोटे छोटे कानातले आहेत बघा, गोल साईजमध्ये आपण पाहतो. इथे पर्स होते, पर्स म्हटलं तर मला फार आवडतात वेगवेगळ्या घ्यायला, खूप छान छान पर्स आहेत माझ्याजवळ पण. पण ते म्हणले तू पर्सपाशी नको जाऊ, पर्सला पाहिलं की तू लगेच घ्यायला निघती. इथे बटवा पण होता खूप छान, 400 रुपये रेट सांगितली आहे ते बटव्याची त्यांनी. तर तुम्हाला काय वाटतं, 400 रुपये याची रेट आहे का नाही? मला तर काय माहिती, मी बटवा कधी घेतलेला नाही आहे. खूप छान छान सुंदर असे पर्स होते, खूपच व्हेरायटी होती. तुम्हाला जर यायचं असेल तर नक्की या, जर तुम्ही पिंपरी चिंचवडमध्ये राहत असाल तर. निगडी प्राधिकरणामध्ये हे एक्झिबिशन भरलेलं आहे. हे बघा इथं पण ना, इथं तर ऑफर होती 400ला 1, 700ला 2 असे शॉर्ट, त्यानंतर जॉकेट वगैरे होते. हां, इथं घेतलेलं आहे मी 30 रुपयाला एक, तुम्ही पाहू शकता. एवढंच घेतलं, गेल्या वेळेस आम्ही खूप काही घेतलं होतं इथनं. हे बघा ॲपल कट करण्यासाठी खूप सोपं जातं हे. ॲपल कट कुठं गेला तर आपण हे घेऊन जायचं, खूपच सोपं आहे. चाकू वगैरे घेऊन जायची गरजच नाही. आणि 30 रुपयाला एक दिलं, त्यामुळे मी घेतलं स्वस्त पडल्यामुळं. आणि जिथं स्वस्त मिळतं तर तिथं आपण स्त्रिया तर लगेच घेतो. इथं पेमेंट केलं, इथे काहीच नव्हतं ते ठेवण्यासाठी पॉलिथिन वगैरे, त्यामुळे मी त्याला म्हणत होते की काहीच नाही आहे का. आणि हे बघा हे सुद्धा 30 रुपयाला एक म्हणत होता तो. रांगोळी ठेवण्यासाठी डबा वगैरे आपण घेतो ना, तो खूपच छान असा होता. इथे पण आम्ही बघितलं, इथे खूप सुंदर सुंदर असे होते. आणि इथे ना मला खूप छान असा यांना पण आणि मला पण, माझ्या मिस्टरांना पण आणि मला पण हा झुला आवडला होता. ते म्हणत होते की आपण नक्की घेऊ एक वेळेस. बरं पाहू म्हणलं आपण, घेताय नाही घेताय, जेव्हा आपलं घर होईल. आता तर आम्ही रेंटनी राहतो.
हे बघा, घर सजावटीसाठी खूप छान छान असे प्लॉट होते, छान छान मस्त असे फ्लावर पॉट पण होते. आणि इथे बघा महालक्ष्मी पुढे ठेवण्यासाठी हे डेकोरेशनसाठी खूपच सुंदर वाटतं. तर आजचा हा छोटासा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा, लाईक करा, शेअर करा. तुम्ही तर कमेंट करून जर सांगितलं तर मला पण मोटिवेशनल मिळेल की माझ्या ब्लॉगमुळे कुणाला तरी छान वाटेल बघण्यासाठी, पाहण्यासाठी छान वाटत असेल तर नक्की कमेंट करा.